शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज सत्तावीस जून सायंकाळचे साधारणतः साडेसहा वाजले आहेत. राज्यात पावसाची स्थिती काय आहे, आज रात्री कुठे पाऊस पडणार आणि उद्या कोणत्या जिल्ह्यांना सतर्क राहावे लागेल याची अगदी सोप्या भाषेतील आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूयात आजचा सविस्तर हवामान अंदाज. गेल्या चोवीस तासात कुठे कुठे पाऊस झाला? सर्वात आधी गेल्या चोवीस तासात राज्यात काय घडलं ते पाहूया. विदर्भात पावसाने जोरदार हजेरी लावली. बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यांत काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झाला, तर अकोला, अमरावती आणि वर्धा जिल्ह्यांतही मुसळधार सरी बरसल्या. जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगावकडे मध्यम ते जोरदार पाऊस झाला. कोकणातही पावसाचा जोर चांगला होता. ठाणे, रायगड आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस झाला. मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा तसेच पुणे आणि साताऱ्याच्या घाट परिसरात मध्यम ते जोरदार सरींची नोंद झाली. कोणते भाग अजूनही पावसाच्या प्रतीक्षेत आहेत? मात्र काही भाग अजूनही चांगल्या पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. यात प्रामुख्याने अहमदनगर, सोलापूर, धाराशिव तसेच पुणे, सातारा आणि सांगली जिल्ह्यांचे पूर्वेकडील भाग आहेत. मराठवाड्यातील लातूर, बीड आणि नांदेडच्या दक्षिण भागांतही विशेष पाऊस झालेला नाही आणि सध्याच्या अंदाजानुसार या भागांत लवकरच मोठ्या पावसाची शक्यता दिसत नाही. सध्याची हवामान स्थिती काय आहे? आताची परिस्थिती पाहिल्यास काल जी पावसाळी प्रणाली खाली आली होती ती आता पुन्हा उत्तरेकडे गुजरात आणि मध्य प्रदेशच्या दिशेने सरकू लागली आहे. त्यामुळे पावसाचे ढग त्या भागांत जास्त दिसत आहेत. अरबी समुद्रावरून येणाऱ्या वाऱ्यांचा वेगही महत्त्वाचा असतो. जेव्हा या वाऱ्यांचा वेग वाढतो तेव्हा कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोरही वाढतो आणि मुसळधार पाऊस पडतो. सध्या वाऱ्यांचा वेग चांगला आहे, त्यामुळे या भागात पाऊस सुरू आहे. आज रात्री कुठे पाऊस पडणार? आज रात्रीच्या पावसाचा अंदाज पाहिल्यास विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांत पावसाच्या सरी सुरू राहतील. नांदेडच्या उत्तरेकडील भागांतही पाऊस दिसेल. जालना आणि धुळ्याच्या काही भागांमध्येही पावसाच्या सरी बरसतील. कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांत मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. मात्र पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर तसेच सिंधुदुर्ग आणि गोव्यात जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे. नाशिक आणि बीडच्या काही भागांत हलका पाऊस होऊ शकतो. उद्यासाठी हवामान विभागाचा महत्त्वाचा इशारा म्हणजेच अठ्ठावीस जूनसाठीचा सर्वात मोठा इशारा आहे पुणे आणि साताऱ्याच्या घाट परिसरासाठी. इथे हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. याचाच अर्थ या भागात अतिमुसळधार म्हणजे एकशे पंधरा मिलीमीटरपेक्षाही जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी विशेष काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. याशिवाय पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा घाट परिसर या भागांसाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे. इथेही मुसळधार पाऊस म्हणजेच पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनाही सतर्क राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. कोणत्या जिल्ह्यांना मोठा धोका नाही?
नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने कोणताही मोठा इशारा दिलेला नाही. या भागांत तुरळक ठिकाणी हलके ते मध्यम सरी पडू शकतात, पण मोठ्या पावसाची शक्यता नाही. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर आणि सोप्या भाषेतील अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवरती मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.